स्पर्धेचा निकाल काही क्षणात आपल्या जवळ येणार आहे. तीन पंच, दोन लाईनमन आणि आयोजकांमध्ये प्रमुख असलेले भैयाशेठ कदम असे सहा जण रिझल्ट तयार करतायत. निश्चित रिझल्ट तयार करत असताना कोणावरही अन्याय व्हायला नको याची काळजी घेतली जाणार आहे. जे योग्य आहे तेच आपल्यासमोर सादर केलं जाणार आहे. त्यांनी आपली कला सादर केली, आता पंच आपला रिझल्ट सादर करणार आहेत. रिझल्ट कसा काढला जातो याबद्दल थोडक्यात तुम्हाला सांगतो. तीन पंच होते, तिघांकडे सुद्धा 100-100 मार्काची गुणपत्रिका दिलेली होती. प्रत्येक जण आपापल्या नजरेतून बघणार असतो. तीन पंचांनी मिळून जे काही गुण दिले असतील प्रत्येक संघाला, ते तिघांचेही गुण एकत्र केले जातात, त्याला भागिले तीन केलं जाणार आणि जी संख्या येणार ती त्या संघाच्या समोर लिहिली जाणार. आणि जो संघ सगळ्यात जास्त 100 पैकी सगळ्यात जास्त गुण मिळवेल तो पहिल्या क्रमांकाला असणार. त्याच्या खालोखाल जो असेल तो दुसरा, त्याच्या खालोखाल तिसरा, चौथा आणि त्यानंतर उरलेले सगळे सहभागी संघ. परीक्षण करत असताना पंच काय बघतात, तर त्या संघानं नृत्याच्या चाली किती मारल्या. एकच चाल जर दुसरी, तिसरी, एकदा, दोनदा, तीनदा मारली असेल तर तेवढे गुण दिले जात नाही. एका चालीला एकदाच एक गुण दिला जातो. पंचांची बारीक नजर असते. तीनही पंच अनुभवी पंच आहेत, अनेक वर्ष अशा प्रकारच्या कलेमध्ये पारंगत असलेले पंच आहेत. वाद्याच्या बाबतीत सुद्धा तसंच असतं की एकदा वाद्यावर ढोलावर वाजवलेली चाल परत 5 मिनिटांनी पुन्हा तीच चाल आली तरी पंचांचे कान अगदी तीक्ष्ण असतात, ते त्या डबल येणाऱ्या चालीला अजिबात गुण देत नाहीत. आणि संघाचा परफॉर्मन्स हा जेव्हा सगळ्यांचा चांगला होतो त्याच वेळेला तो संघ टॉपला जात असतो. म्हणजे नुसते नृत्य कलाकारांनी पालखी चांगली नाचवून चालत नाही, तर त्याबरोबर वाद्य सुद्धा, ढोल सुद्धा चांगले वाजायला हवेत. नुसते ढोल चांगले वाजून चालत नाही, तर त्याच्या जोडीला निशाणवाला, झांजवाला, सनईवाला आणि सूरवाला या दोघांना, दोन्ही जोड्यांना 10-10 असे 20 मार्क असतात. ते सुद्धा तितक्याच ताकदीनं त्याच्यात सहभागी झालेले असायला हवेत. ज्या वेळेला या सगळ्यांचा एकत्र समन्वय होतो, सगळ्याच आघाड्यांवर ज्या वेळेला एखादा संघ टॉपला जातो त्याच वेळेला तो संघ अंतिम विजेता होत असतो. या ठिकाणी बघूया, मी सुरुवातीलाच म्हटलं होतं पंचांचा आज कस पणाला लागणार आहे, कारण जे निवडक निवडक टॉपचे संघ आहेत तेच आम्ही इथं बोलावले होते. थोडंसं वेळेचं बंधन हे निश्चित आपल्याला पाळायला हवं, त्यामुळे पंचांचा कस लागणार आहे. पण अनुभवी पंच आहेत, कोणावरही अन्याय होणार नाही याची खबरदारी आयोजकांनी आणि सगळ्यांनी घेतलेली आहे, यात काही दुमत नाही. वेळ जातोय म्हणजे काटेकी टक्कर असणार आहे हेही निश्चित आहे. जो काही रिझल्ट असेल तो काही क्षणात आपल्यासमोर येणार आहे. पण मी असं म्हणेन, सातही संघांनी अतिशय सुंदर कला सादर केलेली आहे. आपापल्या परीने प्रत्येकाने भरभरून देण्याचा प्रयत्न केला आहे. आता पंचांच्या नजरेतून निकाल काय असेल तो आपल्यासमोर येईल, परंतु जे मी प्रत्येक ठिकाणी सांगतो ते इथे सांगेन.
कोणीतरी एक हरत असतो म्हणूनच दुसरा जिंकत असतो. त्यामुळे हरलेल्यांना अजिबात नाराज व्हायचं नाही. कदाचित आज हरला असाल, उद्याच्या मैदानावर तुम्ही जिंकू शकता. आणि जिंकलेल्यानं अजिबात उन्मत्त व्हायचं नाही, कारण इथं जिंकलात, कदाचित उद्याच्या मैदानावर तुम्हाला सुद्धा अपयश पत्करावं लागू शकतं. त्यामुळे प्रत्येकानं खिलाडी वृत्तीने जसा खेळ केला तसा खिलाडी वृत्तीने निकाल सुद्धा स्वीकारायचा आहे. कोणाच्या मनात काही शंका असेल तर पंचांना शांतपणे येऊन बिनधास्त विचारू शकता. रिझल्ट जाहीर झाल्यानंतर तीनही पंच सक्षम आहेत तुमच्या प्रत्येक शंकेचं निरसन करण्यासाठी. त्याबद्दल काही अजिबात दुमत नाही. कोणाला काही वाटली शंका, मला वाटत नाही शंका कोणाला काही येईल, पण जर असेल तर जरूर पंचांना भेटा. तीनही पंच आपल्या शंकांचं निश्चित निरसन करतील. आणि आजच्या आयोजकांबद्दल पुन्हा एकदा बोलायला हवं मंडळी. मी स्वतः इथं आलेल्या या संघांबरोबर गेल्या वर्षी मुंबईमध्ये 3 कार्यक्रम केले होते. पहिली घाटकोपर भटवाडीमध्ये, त्यानंतर कांजूरमार्गला आणि जितेंद्र आव्हाड साहेबांची कळव्याला 1 लाखाची स्पर्धा सुद्धा गेल्या वर्षी केली होती. पण त्या ठिकाणी त्या मुंबापुरीमध्ये सुद्धा इतकं नियोजन नव्हतं जितकं आज आपल्याला या खेरडीमध्ये पाहायला मिळतंय. खरोखरच सुंदर नियोजन, एवढी चोख व्यवस्था सगळ्या खेळाडूंची, सगळ्या प्रेक्षकांची, येणाऱ्या प्रत्येक पाहुण्याचा आदर सन्मान, अगदी सगळं जिथल्या तिथं, कशाचीही कमतरता नाही. आणि हे सर्व आणि सर्व या यादव कुटुंबियांच्या वतीनं होत आहे. आणि त्यांना सहकार्य करणारे आमचे सर्व धर्मवीर मंडळ आणि खेरडीतील काही मंडळी, या सगळ्यांना एक कलाकार म्हणून निश्चितच मी खूप खूप धन्यवाद देईन की अतिशय सुंदर कार्य आपल्या हातून आज घडलेलं आहे. या कोकणच्या पारंपरिक लोककला जोपासणाऱ्या कलाकारांना सुंदर असं व्यासपीठ आपल्या माध्यमातून इथं निर्माण करून दिलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांना पुन्हा पुन्हा धन्यवाद देतो. आणि आमच्या प्रेक्षकांचे आभार मानावे तितके थोडेच, कारण कार्यक्रम कितीही लाखाचा असू द्या, त्या ठिकाणी जर प्रेक्षक वर्ग नसेल तर त्या लाखाचे खाक होतात. पण सुरुवातीपासून शेवटपर्यंत ज्या वेळेला प्रेक्षक वर्ग असतो त्यावेळेला त्या लाखाचे डबल लाख होतात असं नक्कीच मी म्हणतो. त्यामुळे इथं थांबलेल्या, सुरुवातीपासून आलेल्या आणि अजूनही थांबलेल्या या सगळ्या आमच्या लाडक्या रसिक मायबाप प्रेक्षकांना खूप खूप धन्यवाद देतो, कारण तुम्ही सगळ्यांनीच या कार्यक्रमाला चार चांद लावलेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. दिलेला आहे. सर्व संयोजकांच्या संमतीने आपण या ठिकाणी बक्षीस समारंभाच्या कार्यक्रमाकडे वळत आहोत.
सर्वप्रथम या स्पर्धेतली सगळ्यात उत्कृष्ट वाजलेली सनई हे पारितोषिक आपण देणार आहोत. ते देण्यासाठी मी सन्मानपूर्वक या ठिकाणी बोलावतोय श्रीमती सिद्धी खताते मॅडम, आपण पुढे यायचं आहे. आपल्या शुभ हस्ते सर्वात उत्कृष्ट सनई वादन हे पारितोषिक या ठिकाणी दिलं जाणार आहे. जी सनई इतर सगळ्या सनईंपेक्षा सुंदर वाजली, विशेषतः सुराबरोबर वाजली आणि सुंदर अशी गाणी ऐकवली गेली, त्या सनईला उत्कृष्ट सनई हे पारितोषिक सिद्धी खताते मॅडम यांच्या शुभ हस्ते दिलं जाणार आहे. रोख रुपये आणि सन्मान चिन्ह असं पारितोषिक असणार आहे. आणि उत्कृष्ट सनई या पारितोषिकाचा मानकरी ठरतोय वाघजाई देवी पालखी नृत्य पथक तनाळी, मैनूभाई चौगुले. मैनूभाई आहेत का स्वतः? ते जर गेले असतील तर त्यांचे सहकारी कोणी या. उत्कृष्ट झांजवादक. यानंतर पुढचं पारितोषिक या स्पर्धेत येऊ द्या. हे पारितोषिक घेण्याचा मान तिचा आहे असं मी म्हणतोय. इतर कलाकार तिच्याबरोबर हरकत नाही, पण तिने पुढे यावं. सुंदर कलाकृती, सुंदर वेशभूषा असं या देखाव्याचं या ठिकाणी चित्रीकरण झालं होतं, सादरीकरण झालं होतं. यानंतर सरपंच सन्माननीय बापूशेठ राऊत यांना विनंती करेन की आपण आपल्या शुभ हस्ते हा सन्मान द्यायचा आहे. बापूशेठ राऊत, माजी उपसरपंच. ज्या संघाला या स्पर्धेमध्ये 100 पैकी 74.60 गुण मिळालेले आहेत, तो संघ चौथ्या क्रमांकावर जातोय आणि तो संघ आहे चंडिकाई देवी पालखी नृत्य पथक मळण, तालुका गुहागर. या स्पर्धेतला तिसऱ्या क्रमांकाचा संघ ठरतोय आणि तो संघ आहे वाघजाई देवी पालखी नृत्य पथक तनाळी. चला लवकर तनाळी संघ.
यानंतर दोन्ही संघ चिपळूण तालुक्यातील आहे. उजव्या बाजूला बसलेलं महिला मंडळ, तुम्हाला विचारतोय, 2 नंबरला कोण असेल असं तुम्हाला वाटतंय? मार्गताम्हाणे की चिंचघरी? फक्त वरच्या महिला मंडळ बोलायचं. आवाज येऊ दे माझ्याकडे. आहे का कोणाचा अंदाज बांधला जातोय का महिला मंडळ? काय म्हणताय, चिंचघरी? कोण मार्गताम्हाणे कोण बोलतोय? नाही कोण? हरकत नाही. मी सन्माननीय सौ सपना यादव मॅडम यांना विनंती करेन की आपण आपल्या शुभ हस्ते रोख रुपये 15,000 आणि आकर्षक चषक देऊन या ठिकाणी या स्पर्धेतला दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलेला संघ आहे सुकाई देवी पालखी नृत्य पथक चिंचघरी. महिला मंडळाचा अंदाज बरोबर आहे. आणि यानंतर मंडळाचे सगळे कार्यकर्ते आपण स्टेजवर यायचं आहे त्यांच्या शुभ हस्ते. आणि या ठिकाणी प्रशांत यादव मित्र मंडळ याने आणि धर्मवीर संघटनेने आयोजित केलेल्या भव्य दिव्य जिल्हास्तरीय पालखी नृत्य स्पर्धेचा विजेता संघ पद्मावती देवी पालखी नृत्य पथक मार्गताम्हाणे. अतिशय सुंदर पुष्पवृष्टी. सर्व संघांना अभिनंदन करतो, आयोजकांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी हा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.